तर हाय गाईज, गुड मॉर्निंग. तर आज आपला पहिला ब्लॉग आहे आणि आजचा आपल्या पालखीचा दुसरा दिवस आहे. तर आपण भेटूया तुम्हाला पुढे. गाईज, असं पेटता ऊन आहे, त्यामुळे बघा उसा रस पियाला आता काकाने घेतले बनवत नाही तर बसलेत. चला गाईज, आता आपल्याला भाऊदाने फ्रुटी दिलेली आहे.
सर्वांचे आशीर्वाद भरपूर आहे. हॅपी पण आहे, पण संपले आता.
चला आता चालता चालता आपल्याला आलेली आहे फ्रुटी आलेली आहे आपल्याला, बघू शकता तुम्ही. चालता चालता आपल्याला असंच काय ना काय येत राहतं. तर चला आपण आता भेटूया पुढे. तर काय तुम्ही बघू शकता शाडगावठाणमधले मोर्या बॉईज सर्वजण काय भेल खायला बसलेत. आणि हा बघू शकता बली काकाचा पोऱ्या,
जायला मला वाटला बिलागले असा शब्द
यांनी तर मला वाटतं एकटा देव पिशवी खाल बली काकाचा पोऱ्या. छोटा सोन आहे काय बोलतात रे हे साहिल, खायचा खाना काय नखरात.
आगे
यो यो बघ लड्डू मुठ्ठ्या लिखित झालेला माणूस. चला गाईस, भेटू आता पुढे.
इथे आपण लवकर जातो, मला काम दे माझं.
गाईज, आपल्याला झाला आता टाइम वाजले सव्वा दोन आणि जेवायला बघा सर्वात लास्टला आम्ही आहे. साई काय आता बोलशील?
काहीच नाही बोलत आता, दम लागले ना.
साईची हालत खराब.
मला विचार ना.
किरण काय मग आता जेवायचा विषय?
तर आता आम्ही दुपारच्या जेवणासाठी सज्ज झालेलो आहे. तर इथे डाळ भात, <laughs> वाटाण्याची भाजी, खोकल्या मिरच्या, लसूण चिवडा आणि आकाश भाई बसल्या नाही इथं. त्यांना पेस्ट्री चांगली आहे आणि त्यांचा उपवास आहे म्हणून. आणि त्याच्यानंतर आम्ही स्टारबक्सला जाणार आहोत.
स्टारबक्सला परवा नाही यार, जाणार आहे काय?
आम्ही जाणार आहोत.
ताट दाखव.
इकडे एक ताट
तो शावण्या शावण्या
श्रवण बसलाय
सव्वा ताटात दोन गुलाबजामुन,
शावण्या बिट्ट्या
तीन दिवस जेवलो नाही लगातार.
दोन गुलाबजामुन,
थोडे डायरेक्ट
दोन दोन घे बोलतोय बाया तर सांगतो दोन घे.
अनुपदा
पहिल्या पंक्तीवर.
साईराजला गोप्रो घेतलेला आहे, पण काहीच समजत नाही त्यामधला, नुसता हातामध्ये धरलेला आहे त्यांनी.
याला याला रिव्ह्यू करता
रेकॉर्डिंग बंद आहे साईराज.
चालू आहे,
नाही येणार म्हणून.
चालू आहे का?
चालू आहे.
हे क्लिअर दिसत रे, रातचे नव्हतं दिसत.
साईराज खतरनाक. हा, आलोच.
थोडासा द्या बस. झाले गेल्या गोप्रो.
नका ना. बसू का भाऊ, झाला ना?
साईनाथ.
चला जेवायला घ्या आता. यश तू जेवण नाही करत?
चला काय दादा, जेवल्यानंतर भेटू.
यो का?
तर गाईज तुम्ही बघू शकता ही मात्र्यांची कमानी आहे. इथून मात्र्यांचा घाट लागतो, बघू शकता तुम्ही.
ए माथेरान घे ना.
हा इथून मात्र्यांचा घाट आहे. तर तुम्ही बघशाल ना, स्पॉट आहे हा चांगला स्पॉट आहे, टेन्शन नाही, पण लय मजा आहे. पण आता तुम्हाला भेटू आता पुढे. माथेरानचे जर तुम्हाला कमान दाखवले, आता पुढे दाखवतो तुम्हाला काय काय आहे ते. मित्रांनो आपल्याला भेटलेले आहे दादा आपले मंचुरियनवाले,
वॉक चालू आहे सगळ्यांचा, आपल्या सगळ्यांचा.
घे बाबा.
मंचुरियन किंग दादूच आपले.
मंचुरियन किंग दादू.
आज बाहेर नाही, आज आलो घरी रे, नंतर बाहेर होतो मुंबईमध्ये.
दुकान कुठे आहे?
इथंच आहे काय, जवळच आहे काय?
आपला गरीबाचा छोटासा झोपडा तो दुकान. इथेच आहे काय?
हा, तो प्लास्टिक चांगला बघ. परत थोडं चार.
हो
बघा तिकडे पुढे दादाचं दुकान आहे
हा हा दोन दिवस शूट झाले, मी आज आलो घरी, परत थोडा चाललोय मुंबईमध्ये. हा, भटवाडीला सध्या चार दिवस इकडे.
काय का नाही?
हा, अरे आज आलो घरी भाई, चार दिवसातून यार. आज आलो.
पाहिजे सोय पाहिजे.
हे ऐकत बरं बरं, कुठे चालला तर?
एकविरेला.
कधी पोहोचला?
आता आम्ही परवा गुरुवारी आता कर्जतला आहे.
परवा, परवा रातचे वस्तीला कुठं कुठं? काय बोलतो भाई? बाकी
बाकी मजेत.
माझ्या तुमचीच आहे. चप्पल पण नाही.
नवस लगीन करता पुढच्या वर्षी.
लगीन करायचं त्या पुढच्या वर्षी.
नवस आहे.
लग्न आहे
तांब्यान दारू पितो तो.
हा, चार दिवस झाला मध्ये.
का
आणि तिकडे मुंबईमध्ये आहे ना मी शूटला, तिकडेच होतो मी, राहायला पण तिकडे राहतो.
गाणी येणार आहे का?
हा नाही तर रणबीर राव सोबत शूट आहे.
काय येणार आहे?
हा, कुकिंगचं आहे. तिकडं पण घर आहे, मी तिकडे पण राहतो. हा, जा संध्याकाळी इकडे येतो, धंद्यावरती यायला लागते दुपारी, परत जातो रात्री तिकडे, नाही तिकडेच येतो.
जास्त इथं असतो.
हा.
तर काही आम्ही आता तिथे आराम करत होतो, दुपारच्या स्टॉपला आराम करून आपला झालेला आहे. आणि आता वाजलेत पाच आणि आता आपण चाललोय, पालखी गेली आहे पुढे. या यांनी नुसतं टाइमपास करत घेतलेला, तोंड धावायला यांनी वीस मिनिटं लावले, याच्यामुळे पुरा टाइमपास झाले गाईज.
बघ मी किती गोरा दिसतोय. काय असर दिसतो का तुम्हाला? आम्ही काय काय लावला रे?
आपली पब्लिक बघा तिकडे डायरेक्ट पुढे गेले, याच्यामुळे पुरा टाइमपास झाले. नाही यांनी तर पुरा नाको केले आविष्कारने नाही, याच्यामुळे एक तोंड धावायला पंचवीस पंचवीस मिनिटं लागतात याला.
दोन तास झोपले, तोंड धुवायलाच लागणार तुझ्या गडलं.
अरे मग दहा मिनिट आवडा टाइम लागतो तुला, अर्धा अर्धा तास तोंड धावायला. अरे बाबा तुला अंग नव्हतं धावाचा. तर गाईज आता आपली पब्लिक गेले पुढं, आता आपण भेटू तुम्हाला पुढे डायरेक्ट स्टॉपला. स्टॉपला बोलतोय सॉरी, पुढच्या लोकेशनला.
देवा ॐ राजाधिराजाय प्रसय्य सायिने नमो वै श्रवणाय कुर्महे समे कामाय काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेशं राज्यमाराज्यमाधिपत्यं समन्तपर्या ईशासनोमसावाय शान्तालाबलाजात देवे समुद्रपर्यन्ताय एकदातीतरमेशस्वो विहितो मर्दत्तमेष्टानो मरुतस्या.
चला गाईज, तर तुम्ही आता बघितली असेल आपली मजा, पोरं नाचली, थकले. आता आम्ही आलो जेवण करण्यासाठी. आता तुम्हाला दाखवतो स्विमिंग पूल बघा कसा आहे. हा सकाळसाठी जो जो थंड पाण्यात अंग धुवेल तो स्विमिंग पूलमध्ये उतरेल. आता आपण जाऊया जेवायला. आपल्याला झाला टाईम, त्यामुळे आता डायरेक्ट आपण भेटू जेवताना.